नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता आपल्याला पोळ्याच्या स्प्रेचं नियोजन करायचं आहे. काहींची कपाशी ही तीन महिन्याची झाली आहे, काहींची साडेतीन महिने झाली असेल, काहींची अडीच महिन्याची कपाशी. ज्यांची मागास कपाशी त्यांच्यासाठी आपण वेगळं कॉम्बिनेशन बनवतोय. ज्यांची तीन साडेतीन चार महिन्याची झाली त्यांच्यासाठी वेगळं कॉम्बिनेशन करतोय. म्हणजे की ज्यांचे बोन सेट झाले त्यांच्यासाठी वेगळं कॉम्बिनेशन असेल आणि ज्यांचं कमी आलेलं आहे, समजा अजून वाढ झालेली नाही, लेट कपाशी, त्यांच्यासाठी वेगळं कॉम्बिनेशन असेल. तर आता आपल्याला या कंडिशनला पोळ्याच्या वेळेस स्प्रे कोणता घेतला पाहिजे, कोणतं उत्तम कॉम्बिनेशन आहे, या आपण याच्यावर आज चर्चा करणार आहे. आपण दोन तीन कॉम्बिनेशन देणार आहे, जे की त्याचे मागच्या वर्षी ट्रायल घेतलेले आपण त्याच्या त्याचे रिझल्ट आल्यानंतर आपण ह्या वर्षी ते कॉम्बिनेशन देतोय. तर सुरुवातीला मी टॉनिकबद्दल सांगेल की ती आपण सध्याच्या काळात तीन टॉनिक रिकमेंडेड करू. एक आपण सिजेंटाचं कॉन्टिक्स आहे, हे चमत्कार आहे कार्डाचं, आणि हे स्वरूपचं ॲमरिच आहे. तर याचं कार्य काय आहे कॉन्टिक्स, ज्यांची कपाशी चांगली वाढलेली आहे, पाते चांगले लागलेले आहे, वाढ जास्त झालेली आहे, त्यांनी चमत्कार घेतलं तरी चालेल. आणि चमत्कार त्यांनी काय होईल की त्याची वाढ कमी होईल आणि पाते जास्त लागतील, बोंड जे लागलेले ते पोचतील. दुसरं, ज्यांची वाढ कमी आहे, पाते थोडे कमी वाढत आहे, ड्रॉपिंग होतीये, त्यांनी कॉन्टिक्स किंवा ॲमरिचचा शंभर टक्के विचार केला पाहिजे. ॲमरिच हे अतिशय उत्कृष्ट असे प्रॉडक्ट आहे, दोन्ही पण दोन्ही पण नोका सर्टिफाईड प्रॉडक्ट आहे, तर हे तुम्ही वापरले पाहिजे. ॲमरिचचं कमी कॉस्टिंगमध्ये अतिशय सुंदर असे रिपोर्ट आहे, त्याच्यामुळे ॲमरिचला मी प्रेफरन्स देईल जास्त. आता दुसरीकडे येऊ शकतो आपण की बुरशीनाशक. सध्याला बुरशीनाशकाचा विचार केला तर आपण दोन बुरशीनाशक रिकमेंडेड करू, एक अँट्राकॉल आणि साप पावडर. याच्यातलं कोणतंही घ्या तुम्ही, की जे जे जेणेकरून त्याच्यावर आपल्याला कंट्रोल करण्याचे. आता सतत पाऊस होतोय, त्याच्यामुळं आता बुरशीचा थोडंसं प्रमाण आहे, वरून पाते लाल वगैरे होऊन तो बुरशी आपल्याला कंट्रोलमध्ये आणायची. त्याकरता तुम्ही दोन्हीतलं कोणतंही बुरशीनाशक घ्या. आता तिसरं येतो आपण सर्वात महत्त्वाच्या टप्प्याकडे की कीटकनाशक. सध्याला आता ज्यांचा प्लॉट जास्त दिवसाचा आहे, त्यांचे बोंड सेट झालेले, त्यांना आपल्याला आता जे की आपलं आळी आहे त्याच्यावर आपल्याला नियंत्रण आणता आलं पाहिजे. तर त्यासाठी आपण दोन कॉम्बिनेशन तीन कॉम्बिनेशन आहे आपल्याकडे, त्याचा आपण पहिला विचार करू. सुरुवातीला आपण प्रोपेक्स जे की प्रोपेक्स आणि आपण प्रोपेक्सचा विचार करू. प्रोपेक्स ज्यांनी घेतलाय त्याचा रिपोर्ट पण अतिशय चांगला येतो, कमी पैशात अतिशय सुंदर असे रिपोर्ट आहे प्रोपेक्सचे पण. आळी तुडतुडे mava सगळ्यावर कंट्रोल येईल त्याचा, पण शंभर टक्के त्याच्यावर कंट्रोल असं नाही, त्याच्यावर थोडंफार इकडं thrips वगैरे त्याने कंट्रोलमध्ये येणार नाही, त्याला आपल्याला जोड घ्यावा लागेल thrips साठी वगैरे त्यासाठी. दुसरं कॉम्बिनेशन आहे अतिशय, हे एक्सपोनस आणि फिप्रोनिल पाच टक्केचं कॉम्बिनेशन आहे, हे एकदम सुंदर असं याचं कॉम्बिनेशन आहे, रिपोर्ट अतिशय सुंदर आहे याचे.
एक्सपोनसने आळे वगैरे सगळं जाईल, thrips वगैरे सगळं जाणार आहे. हे फिप्रोनिल पण आहे, पांढरी माशी तुडतुडा सगळं जाईल. हे कॉम्बिनेशन आहे, हे प्रोपेक्स आहे आणि त्याच्याबरोबर आपण फ्लुएन्सचा जोड देणार आहे. प्रोपेक्स जर घेतलं तर आपण फ्लुएन्स देणार त्यांना, किंवा सिंगल फ्लुएन्स जरी घेतला तरी पण सुंदर असा रिपोर्ट येणार आहे. तुम्ही सिंगल फ्लुएन्स सुद्धा घेऊ शकता किंवा प्रोपेक्स घेऊ शकता किंवा एक्सपोनस आणि फिप्रोनिल घेऊ शकता. या तिन्हीतलं कॉम्बिनेशन कोणतंही घेऊ शकता, शंभर टक्के रिझल्ट तिन्ही तिन्ही येणार आहे. आता आपण त्याच्याकडे आणखीन पुढे जातोय की आता त्याच्याबरोबर मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचं की टॉनिक घ्यायचं. तर आपण टॉनिक म्हणतो, मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचं किंवा खत घ्यायचंय. तर ज्यांनी तिसऱ्या स्प्रेला मायक्रोन्युट्रिएंट घेतलेलं आहे, शक्यतो तिसऱ्या स्प्रेला मायक्रोन्युट्रिएंटच असावं, कारण काय होतं की फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये असतात, पाते लागत असतात, तेव्हा बोरान, कॅल्शियम, झिंक जाणं गरजेचं आहे पिकाला. त्यामुळे आपण तिसऱ्या स्प्रेला मायक्रोन्युट्रिएंट रिकमेंडेड केलेलं आहे. पण ज्यांनी नाही घेतलं त्यांनी घ्या. आता त्याच्या पुढं ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी एक तर झिरो बावन्न चौतीस घ्या किंवा स्वरूप ॲग्रोकेमिकलचं के एफ होतं, जे की पोटॅश, जो स्टेबल पोटॅश आहे तो आपल्याला ॲब्झॉर्ब करायला मदत करतं. पोटॅश हा स्टेबल झालेला असतो, जमिनीत भरपूर पोटॅश आहे पण तो उचलता आला पाहिजे, त्यामुळे आपण के एफ रिकमेंडेड करतो. के एफने रिझल्ट छान येतात. जर के एफ नसेल घ्यायचं, झिरो बावन्न चौतीस नसेल घ्यायचं, तर दुसरं एक प्रॉडक्ट आहे की डॅझल आणि हे झिबोका. तर याचं कार्य काय हे आधी समजून घेऊ. झिबोका कोणी वापरावं आणि डॅझल कोणी वापरावं. ज्यांची कपाशी अजून लहान आहे, कारण मध्यंतरी पाऊस झाला नाही त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कपाशी अजून त्या म्हणाव्या अशा वाढलेल्या नाहीत. तर ज्यांच्या कपाशा वाढल्या नाहीत त्यांना आपण डॅझल रिकमेंडेड करू. डॅझलमध्ये काय आहे की लिक्विड कॅल्शियम बोरॉन आहे प्लस त्याच्यात नायट्रोजन आहे. त्याच्यामुळे होणार काय आहे, तुमचं फ्लावरिंग वगैरे तर लागणार आहे, पाते एकदम व्यवस्थित लागतील, बोंड सेट होतील. त्याबरोबर नायट्रोजन असल्यामुळे आपली कपाशी वाढण्यास मदत होईल. दुसरं असं की ज्यांची कपाशी चांगली वाढलेली आहे पण पातेगळ होती किंवा काही डिफिशियन्सी जाणवते, त्यांसाठी आपण झिबोका रिकमेंडेड करू. याच्यात झिंक बोरॉन कॅल्शियम असल्यामुळे होणार काय की झिंक बोरॉन कॅल्शियम, झिंकने त्यांची पाते वाढेल, कलर येईल, बोरॉनने त्यांचं सेटिंग चांगली होईल आणि कॅल्शियमने जे सेट झालंय ते एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची वाढ होईल, साईज होण्यास मदत होईल. प्लस याच्यात मिक्स मायक्रोन आहे दोन्ही याच्यात पण. तर असं हे एक तुम्ही कॉम्बिनेशन घेऊ शकता, याचं कॉम्बिनेशन घ्या. फक्त एक करायचं की हे सेपरेट कालवा, हे मोजून टाका. हे दोन्ही प्रॉडक्ट लिक्विडमध्ये असल्यामुळे मोजून टाकू शकतो, हे पण मोजून टाका टाकीत, आणि हे आपण याच्या टाक्या करू शकतो. तर ह्या अशा पद्धतीने कॉम्बिनेशन आपण करू शकतो, याचा सुंदर असा रिझल्ट येईल. तुम्ही हे या पोळ्याच्या फवारणीला हा ट्राय करा, शंभर टक्के तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. धन्यवाद.